स्वेटरवाले, स्वेटरवाले, स्वेटर घ्या स्वेटर, थंडीसाठी स्वेटर. सगळ्यांना सूचित करण्यात येत आहे की थंडी खूप वाढत आहे, म्हणून आमच्याकडे खूप चांगल्या चांगल्या प्रकाराचे स्वेटर आहेत. स्वेटर घ्या स्वेटर, स्वेटर घ्या स्वेटर. ताई, बाई, काका, मामा, मामी, मावशी सगळ्यांसाठी सुंदर सुंदर स्वेटर.
आई, स्वेटरवाला आला, माझ्यासाठी स्वेटर घेऊन दे ना.
अ स्वेटरवाले, इकडे या भला. बोला ताई, स्वेटर दाखवा भला माझ्यासाठी आणि माझ्या मुलासाठी. हो ताई, कशी स्वेटर पाहिजे तुम्हाला सांगा, आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या स्वेटर आहेत. हो का? तुम्ही एक काम करा, आम्हाला तुम्ही स्वेटर दाखवा, आम्ही तिथून पसंत करतो.
स्वेटरवाले दादा, स्वेटरवाले दादा, तुमच्याकडे टोपा आहे?
टोपा? हो हो बाळा, टोपा पण आहे.
मग मला एक जॅकेट, एक स्वेटर आणि एक टोपा द्या.
बरं बरं ठीक आहे. मावशी, तुम्हाला काय काय पाहिजे? मला काही नाही, मला फक्त एक स्वेटर द्या आणि शाल आहे का शाल? हो हो, शाल पण आहे. बरं बरं, मला एक स्वेटर द्या आणि दोन शाल. अ बाबा, बोला दादा. मी काय म्हणतो, मला ना चांगली स्वेटर दाखवा. दादा मी काय म्हणतो, तुम्ही स्वेटर पण घ्या आणि एक काळावाला जॅकेट घ्या, मस्त दिसेल तुमच्यावर, हिरो सारख्या दिसाल तुम्ही. <laughs> हिरो? कोणता हिरो? तो आहे ना आपला गजनी पिक्चर मधला, काय नाव त्याचं? आमिर खान. आमिर खान. हो का? सगळेच म्हणतात मी आमिर खान सारखा दिसतो म्हणून. नाही नाही, ते खोटं बोलतात, आमिर खान तुमच्यासारखा दिसते.
अ झाबरू दादा, तुम्ही काय करता स्वेटर घेऊन? तुमची अशीच बॉडी मस्त दिसते.
अरे मंग्या, बॉडी तर आहे माझी, पण कसं आहे थंडी वाटते ना खूप, म्हणून स्वेटर पण घालायला लागेल ना मला. अरे घाबरू, मला एक गोष्ट सांगतो हा, इतकी मोठी थंडी आहे बघ, किती थंडी वाटत आहे, आणि एवढ्या मोठ्या थंडीमध्ये तू साधा एक कपडा नाही घातलाय, तुला थंडी नाही वाटत का रे? शांताबाई, थंडी तर खूप वाटते मला, पण कसं आहे माझी बॉडी आहे ना, बॉडी सगळ्यांना दाखवावं लागतं ना, म्हणून नाही का मी कपडे नाही घालत. मग स्वेटर कशाला घेताय मित्रा? दादा कसं आहे माहित आहे का, आता खूप थंडी वाटली मला, आता स्वेटर घालतो. बरं बरं, तुला मस्त काळावाला जॅकेट देतो मी, काळावाला जॅकेट घाल, तुला थंडी पण नाही वाटणार आणि तू हिरो पण दिसणार. हो का? द्या द्या, लवकर द्या. पण खूप महाग आहे तो. महाग आहे? कितीला आहे? एक हजार रुपये. एक हजार रुपये? नाही बा, राहू द्या मग. अरे तर क्वालिटी आहे ना त्याच्यामध्ये. नाही बा, राहू द्या, नाही पाहिजे क्वालिटी आम्हाला, राहू द्या. असे साधे कपडे घालतो आम्ही, राहतो.
अरे झाबरू घेणार आहे, चांगला आहे ना जॅकेट माझ्याकडे. कमीला लावा मग घे तुम्ही.
अ स्वेटरवाले दादा, त्या झाबरूला जॅकेट तुम्ही नंतर द्या, आधी मला तुम्ही टोपा द्या, मला खूप थंडी वाटत आहे.
हो बाळा, हो हो देतो देतो, थांब थांब. नाही नाही, मला तर आधी तुम्ही स्वेटर दाखवा. थांबा ना शांता काकू, दाखवतो तुम्हाला पण. नाही रे बा, तू आधी स्वेटर दाखव मला, मला खूप थंडी पण वाटत आहे आणि मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. मा पोराला नंतर दे तू, आधी मला दे. काय शांता काकू, कशी आई आहात तुम्ही, आपल्या मुलासाठी पहिले घ्या ना तुम्ही.
अ, आई मला घेऊन दे ना पहिले, त्याच्यानंतर तू घे मग.
अ स्वेटरवाले भाऊ, तुम्ही दाखवा माझ्यासाठी स्वेटर, याला नंतर द्या.
ए आई, कशी आई आहे तू, आधी आपल्या मुलाला घेऊन देतात काही पण, त्याच्यानंतर स्वतःसाठी घेतात, पण तू आधी स्वतःसाठी घेत आहे.
गपरे. अ स्वेटरवाले दाखवा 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 स्वेटर दाखवा लवकर. हो का, हे घ्या मग. अहो मा बाई, स्वेटर तर खूप छान आहेत. किती झाले पैसे यांचे? यांचे झाले तुमचे चारशे, चारशे, आठशे आणि ते सहाशे रुपये, म्हणजे चौदाशे रुपये झाले. अ मा बाई, चौदाशे रुपये एवढे महाग? नाही नाही, कमी लावा, मी हजार देतो. नाही ताई, चांगल्या क्वालिटीचे स्वेटर आहेत ते आणि शाल. नाही नाही, तुम्हाला डिस्काउंट लावून तर सांगितलं मी, ह्यापेक्षा कमी नाही होणार. अ मा बाई, चौदाशे तर खूप जास्त आहेत. नाही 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 नाही, तुम्ही बाराशे लावा, बाराशे. काय तुम्ही असं करताय, आधीच डिस्काउंट लावून सांगितलं. दुकानात जाल ना तुम्ही, हजारला एक स्वेटर मिळते ते, आणि ते पाच पाचशेचे शाल आहेत. नाही बा, असं नको करा, मी पण गरीब आहे, माझ्याकडे पण पैसे नाही, मग मला पण माझ्या मुलांचं शिक्षण वगैरे बघायला लागते. नाही, कमी करा, बाराशे देतो. बरं बरं ठीक आहे.
ए आई, आणखी मला पण घ्यायचं आहे ना, माझ्यासाठी घेऊन दे ना.
अरे बाळा, समोरच्या महिन्यात तुझ्यासाठी घेऊ, आता सध्या पैसे नाही माझ्याकडे.
नाही, मला आताच पाहिजे. समोरच्या महिन्यात थंडी राहते नाही राहत, थंडी जाणार पण नाही, मला आताच पाहिजे. किती थंडी वाटते. नाही, तू आपल्यासाठी घेतली आणि मला नाही, मला पाहिजे आताच.
काय ताई, तुम्ही आपल्यासाठी स्वेटर घेतल्या आणि आपल्या मुलासाठी नाही घेतल्या. घेऊन द्या, घेऊन द्या, एक स्वेटर घेऊन द्या आपल्या मुलासाठी. पण बाबा माझ्याकडे पैसे नाही ना, दे ना मग तुम्हाला नंतर समोरच्या महिन्यात देतो पैसे, चालेल का? बरं बरं ठीक आहे, पण नक्की द्या पैसे. हो हो नक्की देतो. हो, एक स्वेटर देऊन द्या माझ्या मुलाला.
एक स्वेटर आणि एक जॅकेट आणि एक टोपा.
<laughs> हो दादा हो, देऊन द्या देऊन द्या, समोरच्या महिन्यात पूर्ण पैसे देतो तुमचे. बरं बरं ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आता थंडी खूप वाढली आहे, खूप थंडी लागते. तर मित्रांनो, स्वेटर वगैरे घेतली का नाही तुम्ही, आम्हाला कमेंट करून सांगा. आणि स्वेटर नाही घेतली असाल तर आमच्याकडे खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे स्वेटर आहेत, तुम्हाला आम्ही स्वेटर देऊ. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Dear Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा. धन्यवाद.